तुम्ही बघताय किती ट्रान्सपरंट आपली चिक्की झालेली आहे. कुठल्याही प्रकारे आपण तेल, तूप कशाचाही वापर न करता हेल्दी अशी आपण चिक्की बनवली आहे की जिच्यामध्ये प्रॉपर आपल्याला तिळाची चव लागली पाहिजे, याच्यासाठी ही चिक्की बनवली आहे. तर मग तेल तूप तव्याला पोळपाटाला न लावता कशी बनवली आहे, चला तर मग आपण रेसिपी बघू.
चिक्की बनवण्यासाठी आपण घेतलेली आहे 1 वाटी साखर, सपाट वाटी तीळ आणि त्याच्या पाव वाटी आपण डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे आणि साईडला तेल पण आहे, लागलंच तर आपण तेलाचा वापर करणार आहोत. हा नारळाचा बुरादा आहे, याच्याने क्रंचनेस छान येतो. तीळ आहे, हे थोडं भाजून घेतलेलं आहे आणि साखर आता आपण साखर मेल्ट करून घेतोय. साखर मंद गॅसवरच मेल्ट करायची आहे आणि ही साखर मेल्ट झाल्याच्यानंतर याच्यामध्ये जेवढा तीळ बसेल, जेवढा आपल्याला खोबऱ्याचा त्याच्यामध्ये तो किस टाकून घ्यायचा आहे तेवढाच आपण टाकणार आहोत. आणि पुढची प्रोसेस आपण आता हळूहळू बघूयात. आणि मंद गॅसवर मात्र आपल्याला हे छानपैकी गरम करायचं आहे. गॅस फुल करायचा नाही आहे, अगदी पेशन्स ठेवून आपल्याला साखर वितळवून घ्यायची. अशा पद्धतीने तिचे गोळे गोळे तयार होतात. सुरुवातीला घाबरायचं नाही, पेशन्सनी हळूहळू ते गोळे मेल्ट होतात. अशा पद्धतीने आपली साखर आता मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीने तिचे क्रश तयार होतात. क्रश तयार झाल्यानंतर बघा, तुम्ही बघताय कुठल्याही प्रकारे आपण तेल, तूप, पाण्याचा वापर केलेला नाही आहे. छानपैकी साखर वितळलेली आहे आणि आपण आता गॅस बंद करून घेतोय. जेवढी बसेल तेवढी आपल्याला तीळ टाकून घ्यायची, याला माप नसतं. आपण नारळाचा जो बुरादा होता तो पूर्ण टाकून घेतला आहे आणि घट्ट पातळ ह्या कन्सिस्टन्सीने आपल्याला तीळ आणि बाकीचे जिन्नस टाकून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये थोडा तीळ आपण 1 चमचा अजून वाढवून घेतोय, जेणेकरून ते व्यवस्थितरित्या सगळं काही प्रमाण अगदी व्यवस्थित होईल. आता याचं प्रमाण असं असतं, तर याच्यामध्ये आपण वेलची, सुंठ, जायफळ आणि थोडं केशर याची पूड टाकून घेतली, जेणेकरून कलरही छान येतो, चवही छान येते आणि सुंदर चिक्कीला स्मेलही मस्त येतो, खूप छान खुसखुशीत असा वास येतो. अशा पद्धतीने पातळ कन्सिस्टन्सीने आपण आता हे गोळे जे आहेत ते त्याच्यावर टाकून घेतोय. बटर पेपरला तुम्ही बघताय तेल तूप काही लावलेलं नाही आहे. बटर पेपरवर आपल्याला ही चिक्की लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघताय ह्या पद्धतीने एकावर एक आपण बटर पेपर ठेवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण लाटतोय, कारण की प्रचंड प्रमाणात उष्णता असते याला आणि जर हाताला चिपकला तो गोळा तर हाताला आपल्याला भाजण्याची शक्यता असते. एखाद्याचा हात जर अलवार असला तर त्याच्या डायरेक्ट फोडाचा होल तयार होण्याची शक्यता असते, म्हणून अगदी पेशन्सनी चिक्की लाटायची आहे. म्हणूनच आपल्याला बटर पेपरचा वापर करायचा आहे आणि पाहिजे तेवढी पातळ आपल्याला छानपैकी लाटता येते. तुम्ही बघताय इतकी सुंदर अशी बारीक लाटून होत आहे आपली चिक्की आणि तेल तूप लावलं की ती 2-3 दिवसात अशी खवचट वास येतो, त्याच्यामुळे मी पण आधी तेल तूपच लावायची, परंतु ही आपण एक आयडिया करून बघायची, जमलं तर जमलं, नाही जमलं तर आपण तेल घेतलंच होतं सोबत, परंतु छान मस्त जमलेलं आहे. तुम्ही बघताय किती सुंदर आपली चिक्की झाली. आणि थोडं ते जे पहिलं बॅटर होतं ते थोडं गार झालं म्हणून आपण त्याला थोडं किंचित गॅस चालू करून त्याला गरम अलगद फक्त गरम करून घ्यायचे जस्ट आपल्याला, कारण की त्याची पोळी लाटता आली पाहिजे म्हणून, चिक्की लाटता आली पाहिजे याच्यासाठी. आता हे बघा अलगद असं गरम करून घेतले आणि ते आपण आता पुन्हा पेपरवर टाकून घेतोय. अशा पद्धतीने तुम्ही बटर पेपर आणून त्याच्यावर लाटू शकतात. तुम्ही बघताय तेल तूप लावलेलं नाही आहे आणि भराभर आपली चिक्की अशी छानपैकी लाटून तयार होते. जसा पाहिजे तसा आकार तुम्हाला छोटा मोठे कशा चिक्की हव्या आहेत त्यानुसार तुम्ही, आणि याला तुम्ही नंतर कटही देऊ शकतात. कट देऊन तुम्हाला छोटे छोटे तुकडे करायचे तुम्ही करू शकतात, नाहीतर हाताने तुकडे केले तर छान होतात. परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही ही चिक्की केली तर ती उडदाच्या पापडासारखी अगदी बारीक आणि छान मस्त आणि क्रिस्पी तयार होते. बघताय किती सुंदर अशी आपली चिक्की तयार झाली. हे बघा अजिबात कुठेही चिपकलेली नाही आहे. आणि ह्याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक प्रकार करून दाखवते. मगाशी साखर वितळवली त्याचप्रमाणे साखर वितळवलेली आहे. थोडं तीळ टाकलाय, थोडं खोबऱ्याचं आपण हे टाकून घेतोय किस, तो डेसिकेटेड कोकोनट ज्याला म्हणतो आपण ते टाकून घेतले. आणि हे किंचित आपल्याला पातळ असू द्यायचे. हे का करतोय आपण की तुम्हाला एकसारखी चिक्की जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल, घरगुती असाल तर बांगडीवर तुम्हाला ही चिक्की करता येण्याजोगी आहे. हे बघा अशा पद्धतीने पसरवून द्यायचं. पसरवल्यानंतर ती त्याच आकाराची चिक्की तयार होते, छान पातळ चिक्की तयार होते. आणि अशा पद्धतीने मात्र आपल्याला पाक पातळ ठेवायचा आहे, जास्त तीळ आणि बाकीच्या जिन्नसचा वापर करायचा नाही आहे, म्हणून छानपैकी पातळ पातळ बारीक चिक्की तयार होते आणि एकसारख्या आकारात तयार होते. म्हणून बांगडीवर तुम्ही अशा पद्धतीने चिक्की तयार करून घेऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला दाखवलेली आहे. जर तुम्ही छोटा मोठा बिझनेस करत असाल तर ह्या पद्धतीने तुम्ही चिक्की तयार करू शकतात. खूप सुंदर आणि छान चिक्की होतात. आपण आता अशा पद्धतीने सर्व बांगड्या भरून घेतल्या आहेत चिक्कीच्या सारणाने आणि वरून थोडं डेकोरेट करण्यासाठी आपण तीळ टाकून घेतोय. तुम्ही बघताय अशी छान तीळ टाकून घ्यायची, थोडं डेसिकेटेड कोकोनट टाकून घ्यायचं वरून, म्हणजे ती चिक्की जी आहे ती खूप सुंदर दिसते दिसताना. आणि अशा पद्धतीने आपली चिक्की डेकोरेट करून झाली आणि पेपरच्या कोपऱ्यानेच त्याला ते थोडंसं चिपकवून घ्यायचे, जेणेकरून तिळीचे दाणे दाणे होणार नाहीत आणि ती तीळ खाली पडणार नाही. अशा पद्धतीने आपली बांगडी चिक्कीसुद्धा करून तयार आहे. तुम्हाला मी काढून दाखवते. हे बघा अलगद निघते, काही कुठल्याही प्रकारे त्रास नाही, झंझट नाही. अशा पद्धतीने एकदम बेस्ट आपली अशी चिक्की तयार होते. तुम्ही बघताय किती छान पटकन अशा आपल्या चिक्की रेडी झालेल्या आहेत.
आहे की नाही सगळ्यांना साधी सोपी भन्नाट अशी ट्रिक आपली. सुरेख अशा चिक्की तयार झालेल्या आहेत. पाहिजे त्या आकारात तुम्ही चिक्की तयार करून घेऊ शकतात. तुम्हाला सर्व प्रकारच्या आयडिया या ठिकाणी दिलेल्या आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मात्र जाता जाता सबस्क्राईब नक्की करा.